Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj शहराच्या विकासासाठी गेल्या 25 वर्षापासून मिरज सुधार समितीच्या माध्यमातून सातत्याने लढा देणारे मिरज सुधार समितीचे संस्थापक ॲडव्होकेट अल्लाबक्ष काझी यांनी कोणताही लवाजमा न गोळा करता अत्यंत साध्या पद्धतीने प्रभाग क्रमांक 6 मधून सर्वसाधारण गटात उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उच्च शिक्षित, अभ्यासू व निर्भीड व्यक्तिमत्व असलेल्या ॲडव्होकेट अल्लाबक्ष काझी यांना भाजपाने मुस्लिम बहुल असलेल्या प्रभाग क्रमांक 6 मधून निवडणूक रिंगणात उतरवले आहे. निवडणूक अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी मंगळवारी ॲडव्होकेट अल्लाबक्ष काझी यांनी मिरज सुधार समितीचे प्रमुख सहकाऱ्यांसमवेत हजरत मीरासाहेब दर्ग्याला गले अर्पण करून उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर ॲडव्होकेट काझी म्हणाले की प्रभाग क्रमांक 6 हा भय व नशामुक्त करण्यासाठी तसेच हजरत मीरासाहेब दर्ग्याच्या विकासासाठी आपली उमेदवारी आहे. यावेळी मिरज सुधार समितीचे अध्यक्ष राकेश तामगावे, उपाध्यक्ष संतोष जडगे, कार्यवाह आसिफ निपाणीकर, नरेश सातपुते, अभिजित दाणेकर, तौफिक देवगिरी, वसीम सय्यद, झिशान मुश्रीफ, अमीर डांगे, शब्बीर बेंगलोरे, संदीप हंकारे, रामलिंग गुगरी, सलीम खतीब यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज मी प्रभाग क्रमांक 6 मधून निवडणूक अर्ज भरलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम करत असताना आम्ही मिरज शहरामध्ये, मिरज शहर जसं प्रभागापुरतं काम न करता मिरज शहरातील जी अडचण आहे ती अडचण आपण मिरज सुधार समितीच्या माध्यमातून काम करीत होतो. आणि आमच्या या कामाची दखल करून माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे, माननीय सुरेशबापू आवटी, माननीय पृथ्वीराज बाबा पाटील आणि माननीय मकरंदभाऊ देशपांडे यांनी आम्हाला आमच्यावर भरोसा ठेवून आम्हाला प्रभाग क्रमांक 6 मधून उमेदवारी दिल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई असणार आहे. आणि आज आपण अत्यंत मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते अत्यंत साध्या पद्धतीनं कोणत्याही लवाजमा न ठेवता आम्हाला काम करायचं आहे. काम करण्यासाठी शक्ती प्रदर्शनाची गरज नसते किंवा लवाजमाची गरज नसते. त्या माणसाच्या त्या वृत्तीच्या जो उमेदवार असतो त्या उमेदवाराची आकलनवर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. त्या अनुषंगाने आज आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. निश्चितच सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे. प्रभाग क्रमांक 6 हा भयमुक्त नशामुक्त करण्यासाठी आमचा हा ह्या पद्धतीने आमच्या निवडणुकीमध्ये आमचा अजेंडा असणार आहे.